हरिनामाचा गजर करीत पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी दिंडीत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सहभाग घेऊन सात किलोमीटर दिंडीची अनुभूती घेतली. प्रथमच शहर पोलीस आयुक्त दिंडी पालखीत सहभागी होतात हे समजल्यानंतर नाशिककरांनी आनंद समाधान व्यक्त केले. नाशिक रोड येथून रविवारी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी दिंडी दुपारच्या सुमारास मार्गस्थ झाली. पळसे गावात रात्री मुक्काम करून आज सकाळी पालखी दिंडी पुढच्या प्रवासाला निघाली. त्यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिंडीत प्रत्यक्ष सहभाग घेतला. पोलीस आयुक्त कर्णिक यांनी डोक्यावर पांढरी टोपी, कपाळी गंध टिळा तर गळ्यात टाळ घेतली. तर उपायुक्त मोनिका राऊत यांनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन हरिनामाचा गजर करीत पळसे गाव ते चिंचोली गाव असा सात किलोमीटरचा दिंडी पालखी सोहळ्यात सहभाग घेऊन अनुभूती घेतली.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
पंढरी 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 वाटे चालली पालखी पंढरी, पंढरी पंढरी पंढरी.
वारकरी गात असलेल्या भजनाला आयुक्त संदीप कर्णिक यांनी साथ देत आनंद घेतला. सहाय्यक पोलीस आयुक्त मिटके, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व दिंडी बंदोबस्त अधिकारी जितेंद्र सपकाळे आदींसह पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी दिंडीत सहभागी झाले होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.